विश्राम. एक सावधान. आज समता सैनिक दलाच्या वतीने जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा, भडगाव, पारोळा या शाखेची महत्त्वपूर्ण विषयावर बैठक संपन्न झाली. या बैठकीचा निष्कर्ष निघून समता सैनिक दलाच्या तालुक्याच्या प्रमुख प्रचारकांना गटागटाने तालुक्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावापर्यंत गाव तिथे शाखा, घर तिथे सैनिक हे अभियान राबवलं गेलं पाहिजे. या विषयावर सर्वांना आज या ठिकाणी जबाबदारी देण्यात आलेली आहे. या सांगता करत असताना महापुरुषांना वंदन करण्याच्या घोषणा आपल्याला सुसंगतपणे या ठिकाणी द्यायच्या आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.
विजय असो. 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 विजय असो.
परेड विश्राम. परेड लाईन तोड. मी समता सैनिक दलात प्रवेश घेणारा भारताचा नागरिक माझ्या देशबांधवांना
मी समता सैनिक दलात प्रवेश घेणारा भारताचा नागरिक माझ्या देशबांधवांना जुलूम, शोषण, पिळवणूक व गुलामगिरी यापासून मुक्त करण्याचा उदात्त कार्यासाठी सन्माननीय, शूर, शिस्तबद्ध आणि निर्भय लढवय्या होण्याची मी प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतो.
जुलूम, शोषण, पिळवणूक व गुलामगिरी यापासून मुक्त करण्याचा उदात्त कार्यासाठी सन्माननीय, शूर, शिस्तबद्ध आणि निर्भय लढवय्या होण्याची मी प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतो. माझ्या देशबांधवांच्या
माझ्या देशबांधवांच्या न्याय व मानवी
न्याय व मानवी हक्कांच्या तसेच
हक्कांच्या तसेच
भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी पुढे धावून जाण्यास
भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी पुढे धावून जाण्यास व
व समता सैनिक दलाच्या
समता सैनिक दलाच्या आज्ञा पालनार्थ मी सदैव तयार राहील.
आज्ञा पालनार्थ मी सदैव तयार राहीन. कमकुवतपणा, भित्रेपणा किंवा वाईट उद्देश यामुळे जर माझ्या हातून या प्रतिज्ञेचा भंग झाल्यास भंग झाल्यास
कमकुवतपणा, भित्रेपणा किंवा वाईट उद्देश यामुळे जर माझ्या हातून या प्रतिज्ञेचा भंग झाल्यास भंग झाल्यास
आणि जनहित संबंधात मी फसवणूक केल्यास, विश्वासघात केल्यास दलाकडून दिली जाणारी शिक्षा भोगण्यास मी पूर्णपणे प्राप्त करेन.
आणि जनहित संबंधात मी फसवणूक केल्यास, विश्वासघात केल्यास दलाकडून दिली जाणारी शिक्षा भोगण्यास मी पूर्णपणे प्राप्त करेन.
जय भीम, जय भीम, जय भारत, भारतीय लोकशाही व्यवस्थेचा
जय भीम, जय भीम, जय भारत. विजय असो. लोकशाही व्यवस्थेचा विजय असो.
विजय असो. भारतीय लोकशाही व्यवस्थेचा
भारतीय लोकशाही व्यवस्थेचा विजय असो.
विजय असो. भारतीय लोकशाही व्यवस्थेचा.
भारतीय लोकशाही व्यवस्थेचा विजय असो.